प्रेम म्हणजे देणे. प्रेम म्हणजे देणे, नॉट घेणे.
प्रेम.
प्रेम म्हणजे कम्पॅशन. कम्पॅशन म्हणजे मराठीत आपण करुणा म्हणतो, बरोबर? ज्यावेळेस आपण रस्त्याने जात आहोत आणि एक उपाशी व्यक्ती आहे, त्याचं दुःख बघून आपल्या हृदयामध्ये जे भाव निर्माण होतात, बरोबर, ते म्हणजे प्रेम. प्रेम फक्त शरीरावर नाही, बरोबर?
बरोबर.
आणि प्रेम फक्त एका व्यक्तीवर नाही. प्रेम हे युनिव्हर्सल आहे आणि युनिव्हर्सल असलं पाहिजे. आणि त्यामध्ये एक शब्द आहे प्रेम म्हणजे, तो असतो भाव. काय भाव?
भाव.
तो करुणा भाव. आणि भाव येतो हृदयातून.
इमोशन.
हा, इमोशन्स, फिलिंग्स, भाव, बरोबर. मग तो भाव ती व्यक्ती सोबत आहे काय आणि नाही काय, तरी ते प्रेम असतं.
हो, हो.
सोबत असेल किंवा नसेल तरी प्रेम आहे ना.
की नसेल तरी प्रेम आहे.
आज तुझं प्रेम, तुझे जे आदर्श आहेत, तुझे जे महान आहेत, तुझे जे प्रेरणास्थान आहेत, कोण आहेत? महान व्यक्तीपैकी.
महान आयडियल म्हणायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं यांच्यावर तुझं प्रेम आहे, ते तुझे आदर्श आहेत, तुझे प्रेरणास्थान आहेत, तुझे रोल मॉडेल रोल मॉडेल आहेत, बरोबर ना?
राईट. हो, नक्कीच.
ते हयात नाहीत, पण त्यांचे विचार, त्यांची कार्यप्रणाली, त्यांनी जे तत्व निर्माण केले, त्यांनी जे सिद्धांत निर्माण केले, बरोबर ना?
त्यांचे विचार. प्रे प्रेरणा भेटते त्यातून.
हा, प्रेरणा मिळते ना. हा, प्रेमातून प्रेरणा मिळाली पाहिजे, प्रेमातून मोटिवेशन मिळालं पाहिजे, डिमोटिवेशन नाही. प्रेमातून माणूस घडला पाहिजे, रडला नाही पाहिजे.
रडला नाही पाहिजे.
प्रेमामुळे माणूस भिडला पाहिजे, लढला पाहिजे, लढला पाहिजे, घडला पाहिजे, बरोबर? पडला नाही पाहिजे. प्रेमात पडणे नाही, प्रेमात उभे राहणे असतं.
उभे राहा.
प्रेमात एकमेकाला सपोर्ट करणे, एकाला पुश करणे, एकाला मोटिवेट करणे, बरोबर, इन्स्पायर करणे. आणि ज्या व्यक्तीवर मनापासून जीवापाड प्रेम केलं तर आत्ता तुला शुभम करोती कल्याणम, बरोबर, त्या पद्धतीने तुला एकदम पॅशनने, पॅशनेटली, ओके, मिशन म्हणून मोठ्या लेवलला जर तू काम केलंस, मोठ्या लेवलला, तर तू मिसाल बनशील, बाहुबली बनशील, प्रेरणा बनशील. तर तुला ज्या अपेक्षा होत्या, अपेक्षा कधीच पूर्ण होत नसतात, अपेक्षांचा भंग झाला, बरोबर?
बरोबर.
तर ते भूतकाळ तर आणता येणार नाही ना आता.
नाहीच.
आता रडून घडणार आहे का माणूस?
नाही, नाही.
रडायचं नाही ठरलं ना.
नाही.
तर एवढं मोठं बनायचं, एवढं मोठं बनायचं की तू सगळ्यांसाठी एक प्रेरणास्थान झाला पाहिजेस,
बरोबर.
बरोबर ना?
बरोबर.
जे झालं नाही, भूतकाळातल्या गोष्टी आणू शकत नाही, भविष्य आपल्या हातात आहे.
नाही. राईट.
त्यासाठी आज तू काय करतोस?